ज्यातून आपण लोकांचं जीवन बदलू शकतो ते समाजकारण नाही आहे, तर समाजकारण हेच राष्ट्रकारण आहे, राष्ट्रकारण हे विकासकारण आहे आणि समाजकारण, राष्ट्रकारण, विकासकारण हेच राजकारण आहे. जनतेच्या स्वप्नातलं नागपूर अजून पुढे चांगलं बनवायचं आहे. देशातलं सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त शहर बनवायचं आहे. खेळाची मैदानं उभी करायची आहे. मटन, मच्छी, फ्रूट, व्हेजिटेबल मार्केट उभे करायचे आहेत. अनेक ठिकाणी मोठे मोठे मार्केट उभे करत असताना तिथे स्विमिंग टँक, हेल्थ क्लब उभे करायची आहे आणि त्यामध्ये नागपूरचा सर्वसामान्य गरीब माणूस जाऊ शकला पाहिजे. अशा प्रकारचं नागपूर देशातलं सगळ्यात सुंदर स्वच्छ शहर बनवण्याकरता पुष्कळ काम आम्ही केलं आहे. मी गमतीने म्हटलं की अभी तक जो काम किया वो तो ट्रेलर था, असली फिल्म शुरू होना बाकी है. तसं मी लोकांना आमचा पार्ट वन आता सक्सेसफुल झाला आहे, आता पार्ट टू करता तुम्ही आमच्या नगरसेवकांना निवडून द्या, कमळाच्या फुलाची बटन दाबा, भाजप शिवसेना युतीला विजयी करा. धनु- शिवसेनेचे धनुष्यबाण काही ठिकाणी आहे आणि आम्हाला मागच्या वेळपेक्षाही रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी निवडून आणा आणि आपला आशीर्वाद द्या, हीच माझी जनतेला विनंती आहे. आम्ही तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.